अरे, आमची ताराबाई कुठे गेली? अरे, एरवी तर घरामध्ये काव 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 करत असणारी आमची ताराबाई, आज घर कसं शांत शांत वाटतंय. ही गेली कुठे असेल? ताराबाई, अगं ताराबाई, अगं काय करत होतीस घरात?
काय नाही.
काय नाही?
काय नाही, काम करत होते.
पण मला एक समजत नाही अगं, आज घर असं शांत शांत काय ग? नाही, एरवी कसं किलबिलाट असायचा घरामध्ये आणि आज एकदम शांत शांत वाटतोय.
सगळं बरोबर आहे.
बरोबर आहे? पण अशी तू आज कोड्यात का बोलतेस, हा? अगं, रोज जशी तू हसत बोलायची तशी आज हसत मात्र बोलत नाही. काय झालं काय?
काय नाही.
ए ताराबाई, अगं त्या दिवशी रागारागामध्ये मी तुला मारून दिलं. अगं त्याचं राग मनावर घ्यायचं नाही ग, कारण घर म्हटलं की भांड्याला भांडा लागायचा, म्हणून तेवढं काही मनावर घ्यायचं नाही ताराबाई. अगं शेवटी आपण काही असलो तरी पती पत्नी आहोत, बरोबर आहे? अगं या म्हातारपणामध्ये आपणाला सुख दुःख वाटून घ्यावी लागतात आणि एकमेकांची साथ आपणालाच द्यावी लागतात ना. अगं तुझी साथ मला आणि माझी साथ तुला. अगं आज तरुण वय आहे, ठीक आहे, पण उद्या उद्या आपण जर म्हातारे झालो तर एकमेकाची साथ आपल्याला घ्यावीच लागेल ना.
हा.
मग अगं मग एवढ्याशा गोष्टीसाठी एवढी रागावतेस माझ्यावर? काय ग? अगं हस ना एकदा ताराबाई. अगं ये ताराबाई.
काय झालं?
अगं अजूनही तुझा रुसवा मात्र गेलेला नाही का? नाही गेला रुसवा? अगं हे बघ, ते जाऊ दे, झालं गेलं, आता विसरून जायचं. आता आपण नव्यानं जगायला सुरुवात करायची. काय ग? आणि हे बघ, आपला सुरेश जो आहे ना,
हा, काय झालं?
अगं त्याचे लक्षण मला काही ठीक दिसत नाही, म्हणून म्हटलं आता या वर्षी त्याचं लग्न करून टाकायचं, एका हाताचे दोन हात करून टाकायचे. कारण आता त्याचे हात पिवळे करायची वेळ आली ताराबाई.
अहो, माझा मुलगा म्हणजे तुम्ही लग्न करायला निघाले का? हं? माझा मुलगा शिक्षणाचा आहे. हं? आणि त्याचं लग्न करतो म्हणताय तुम्ही?
अगं शिक्षण शिक्षण शिक्षण, अगं किती शिकणार तो आणि शिकून काय दिवे लावतोय तो? अगं अभ्यासात तर एकदम ढ आहे.
पण तुम्ही जर त्याच्याकडे आत्ताही सोपवून द्याल ना, जिम्मेदार द्याल ना, तो आता सुद्धा निभावू शकतो.
अगं कोवळी वय आहे त्याची, या वयामध्ये संसाराचा भार पेलणे त्याच्याच्याने जमणार नाही.
जमणार? हं? तो माझा मुलगा आहे.
अगं ताराबाई, ते काही असू द्या, पण मी ठरवलंय की या वर्षी सुरेशचं लग्न करायचं म्हणजे करायचं.
मुलगी कुठली आहे?
अगं मुलगी आहे एक, बघितली मी मुलगी. आता गरीब आहे, पैसा वगैरे काही तेवढं देऊ शकणार नाही, पण मुलगी सुसंस्कृत आहे, संस्कारी मुलगी.
हो, चांगली आहे ना बघासाठी? हं?
अगं बघासाठी तर एकदम देखणी आहे आणि सुसंस्कृत मुलगी आहे, आपल्या घराण्याला शोभेल अशी मुलगी आहे आणि ती सुद्धा माझ्या बहिणीची मुलगी आहे. मी
आणि प्रॉपर्टी वगैरे? प्रॉपर्टी देईल ना, हुंडा देईल ना ते माझ्या मुलासाठी.
अगं हे बघ ताराबाई, ताराबाई, अगं हे बघ, अगं प्रॉपर्टी प्रॉपर्टी काय करणार आहेस प्रॉपर्टी? आपल्याला काय कमी आहे का? हा, कमी आहे? अगं मग तो पैसा आपण घेऊन त्या पैशावर आपण किती दिवस मौज मजा करणार आहोत सांग ना.
मौज मजा, हं?
हो?
पैसा देत आहे, प्रॉपर्टी येत आहे, तर मग कशाला नाही घ्यायचं? कशाला त्याला दूर करायचं?
अगं वेडी आहेस तू. अगं हा पैसा माणसाच्या जन्माला पुरलेला नाही. हे बघ, आपण जन्माला आलोत ना, माणसाचा जन्म झाला खाटेवर, लग्न झालं पाटावर, माणूस जगतो नोटावर आणि मेल्यावर माणूस जातो त्या स्मशान खाटावर. अगं काय पैसा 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 करतेस?
ते मला काही सांगायचं नाही हं?
हे बघ ताराबाई, मी एकदा ठरवलंय, ठरवलंय म्हणजे ठरवलंय, कारण या घरात सून म्हणून करून आणेल ती माझी भाची.
तुम्हाला भाचीच मागायची आहे ना? ठीक आहे, तुम्ही मागा, मी येते. तुम्ही जिथे चल म्हणा मी तिथे येते, पण नंतर मला काय करायचं आहे काय नाही ते मग नंतर मी बघते ना.
तर ठीक आहे, आता आपल्याला आमच्या ताईच्या गावाला जायची तयारी करावी लागेल. आणि आपला गणू कुठं आहे?
आहे घरी आहे.
घरी आहे? गणू, अरे ए गणू, अरे ए इकडे ये.
का मालक?
काय करत होतास?
हे बैलाला जरा चारा मांडलो, आवताला जा लागत नाही का आता?
अरे, आवता बिवताला आज जायचं नाही.
हा.
आज सुट्टी. आज बैलाची व्यवस्था कर.
हो.
चारा पाणी टाकलास?
हो, टाकलो आता.
तर आता एक काम करायचं, आपल्या सुरेश बालकाचं यावर्षी लग्न करायचं मी ठरवलंय आणि त्याच्यासाठी आपल्याला मुलगी बघायला जायचं आहे. आता आम्ही दोघेच जाणे हे काही योग्य दिसणार नाही, म्हणून आमच्यासोबत तुलाही घेऊन जायचं ठरवलं.
मी येऊ का ते?
होय.
चला मग, चालू तर त्याच्या निमित्तानं मला बी भेटून जाईल. बरोबर.
नाही, भेट करूच म्हणा, पण अगोदर सुरेश बालकाचा करायचं.
हो, त्याचा पहिलं करू.
ताराबाई.
चला मग, जाऊ मग. चला, रस्ता करू मग. बंडी तुपू का नाही तर?